की यश मिळालंय, इकडे तिकडे लपून बसलेले आहेत, परंतु जोपर्यंत गिल्बर्ट हिल आणि जुहू गल्ली आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर ड्रग्ज मुक्त होत नाही पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि ते येणाऱ्या काही महिन्यामध्येच मी करून दाखवेन.
अंधेरी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर फौद यांनी केला से नो टू ड्रग विषयावर क्रिकेट सामन्यांचं आयोजन. अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार अमित साटम यांचा यावेळी भव्य नागरी सत्काराचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार अमित साटम यांनी आयोजकांनी निवडलेल्या विषयाचं कौतुक करत त्यांचे आभार मानले. तर अंधेरी पश्चिममधील ड्रग माफिया संपवल्याशिवाय शांत बसणार नसल्याचं सांगितलं. पाहुयात.
नमस्कार, मी नागेश कारगोंडे, Maharashtra News nine आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे अंधेरी पश्चिम मधील आंबोली येथील संत रामदास क्रीडांगणामध्ये आणि या ठिकाणी अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार अमित साटम यांचा एक भव्य नागरिक सत्कार आताच पार पडला आणि अंधेरी क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून अ, या सत्काराचं आयोजन केलं होतं. आणि एक विशेष बाब म्हणजे या ठिकाणी से नो टू ड्रग्स या विषयावर या ठिकाणी टुर्नामेंटचं आयोजन केले. सर, काय सांगाल, आज तुम्ही जो विषय आहे मोठा गंभीर विषय अंधेरीमधला, डी नगर प- परिसरामधला, तुम्ही या ठिकाणी नेहमी आक्रमक राहिलात, कारवाईची मागणी करतात, आज या सत्कारासाठी काय सांगाल?
अंधेरी क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आज तरुणींकरता या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आलेले आहेत. मी क्रिकेटच्या सामन्यांकरता क- कमी आणि या क्रिकेटच्या सामन्यांकरता जी थीम दिली आहे वॉर अगेन्स्ट ड्रग्ज, त्याला एक सपोर्ट म्हणून या ठिकाणी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण डी एन नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावरती काही विशिष्ट भागांमध्ये ड्रग्सचा मोठ्या प्रमाणावरती वावर हा गेल्या काही महिन्यांमध्ये दिसलेला आहे, व्यापार दिसलेला आहे आणि तो पूर्णपणे या ठिकाणाहून उखडून फेकून देण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. आणि त्यामुळे या ड्रग्सच्या विरोधातल्या मोहिमेला एक पाठिंबा म्हणून या ठिकाणी माझ्या संवेदना व्यक्त करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
या ठिकाणी परमेश्वर गणमे ज्या ठिकाणी अ, या ठिकाणी डी नगरचे पोलीस अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहून गेले, त्यांची छाप अजूनही कायम दिसते.
आता जे नवीन आले त्यांनी गणमेंसारखी छाप आपली स्वतःची निर्माण करावी अशी आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी बघू शकता, पा- पाच वर्षानंतर सुद्धा म्हणजे गणमेंचं रिटायरमेंट झालं. तर आता ज्या ठिकाणी अ, म्हणजे आपण आहोत, तुम्ही प्रचारामध्ये, रॅलीमध्ये, विजय रॅलीमध्ये सुद्धा नेहमी अ, या ड्रग्सवरती कारवाई करण्याची मागणी करतात. आता कितपत यश मिळालंय आणि आता काय परिस्थिती आहे या अंधेरी पश्चिम?
असं आहे की यश मिळालंय, इकडे तिकडे लपून बसलेले आहेत, परंतु जोपर्यंत गिल्बर्ट हिल आणि जुहू गल्ली आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर ड्रग्ज मुक्त होत नाही पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि ते येणाऱ्या काही महिन्यामध्येच मी करून दाखवेन.